नमस्कार मित्रांनो, निसर्गाची कलाकारी, माणसाच्या बुद्धीची जाणीव आणि दैनंदिन जीवनातील अनोखी गरज. आज आपण भेट देणार आहोत मेघालयमधील लिव्हिंग रूट ब्रिजेसला. मित्रांनो, भारतातल्या पूर्वोत्तर राज्यात मेघालयमध्ये एक नैसर्गिक आश्चर्य दडलंय. इथल्या स्थानिक खासी जमातीने फिकडे गंधाळ झाडांच्या मुळांना एकत्र करून नैसर्गिक पूल तयार केला आहे. त्यांच्या निर्मितीला कधीच सिमेंट, लोखंडाची गरज लागत नाही. मेघालय हा वादळांचा घर अशी ओळख असलेला प्रदेश. इथे वर्षभर पाऊस पडतो आणि डोंगराळ भागात प्रवास करताना नदी, नाले ओलांडणे मोठं आव्हान. म्हणूनच गावकरी झाडांची मुळं शिताफीने मोठ्या नदीवर वाढवतात आणि हळूहळू ती पुलं तयार होतात. हा नैसर्गिक पूल तयार व्हायला पंधरा ते वीस वर्ष लागतात, पण मग पिढ्यानपिढ्या वापरता येतो. या ब्रिजेसवर चालताना तुम्हाला पायाखाली हलकेपणा आणि मृदू स्पर्श जाणवतो. काही ब्रिजेस दोन मजल्यांचे सुद्धा आहेत, म्हणजे वरचा आणि खाली पूल. हे जगात कुठेही नसलेले अनोखे अभिमानास्पद स्थळ आहे. या पुलांचा वापर स्थानिक लोक रोजच्या जीवनात करतात, त्यामुळे हे पर्यावरणपूरक आणि टिकाऊ प्रकल्प आहेत. जगभरातून पर्यटक इथे येतात आणि या जिवंत पुलांची गोडी घेतात. म्हणूनच मेघालयमधील लिव्हिंग रूट ब्रिजेस ही भारताची एक अनोखी देणगी आहे, जी निसर्ग आणि मानव कौशल्य यांचा अप्रतिम संग संगम दाखवते. या नैसर्गिक पुलाच्या प्रवासात तुम्हाला नवी अनुभूती मिळेल, निसर्गाच्या अनु अद्भुत शक्तीचा साक्षात्कार साक्षात्कार होत राहील.